पाच तारखेला म्हणजेच परवा दिवशी मैदान होते आणि त्या मैदानामध्ये सगळ्यांचा लाडका बैल, महाराष्ट्राचा लाडका बैल बकासुर पळतोय त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच बकासुर पळतोय, त्याच्या पैरा कोण असेल, बकासूरचा पैरा कोण असेल? नक्कीच ओपनचं भव्य दिव्य असं मैदान आहे, कारण की नऊ तारखेला जे आहे ते एक दुसा एक बैल, एक आदत एक बैल असं एक मोठं मैदान आहे आणि त्या मैदानाची एक जय्यत तयारी जी आहे ती पाच तारखेची आहे. नक्कीच त्या पाच तारखेच्या मैदानामध्ये एक महाराष्ट्रातून सगळे टॉपचे बैल त्या ठिकाणी पळणार येणार पळायला येणार आहेत, कारण की ते एक शेवटचं मैदान असेल नऊ तारखेच्या अगोदरची. नंतर मैदान असतील, परंतु सहजासहजी कोणी एवढं पळणार नाही, कारण की मैदान नऊ तारखेचं मोठं आहे. म्हणून त्या पाच तारखेच्या मोठ्या मैदानामध्ये, ओपनच्या मैदानामध्ये एक रंगीत तालीम असेल. नक्कीच बकासूर एक दोन पैरे चालू आहेत, नावाची चर्चा चालू आहे बकासूरच्या सोबत. आणि नक्कीच आपण बोलतोय घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी पाळण्यासाठी सज्ज होते की काय, कारण की संबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे आणि मोठ्या मैदानामध्ये ही गुलालामध्ये राहिलेलीच आहे जोडी. आणि नक्कीच काही पब्लिकच्या अन्यायामुळे या जोडीवरती खूप अन्याय झाला, पब्लिकमुळेच अन्याय झाला एक पेडगावमध्ये, पुसेगावमध्ये. आणि नक्कीच ही जोडी पुन्हा एकदा त्या निमसोडच्या मैदानासाठी सज्ज होते की काय, कारण की सबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली आहे की बकासूरचा जो पळ आहे थोडासा कमी आला असं वाटतंय, परंतु नाही आहे, बकासूरचा पळ कमी वगैरे काही नाही आला. बकासूरचा थोडासा पैरा जरी चांगला होत असला, शेवटी कसं असतं खेळामध्ये हार जीत राहते. बकासूर तो थोडा थोडा एक फॉर्म गेलाय, तो फॉर्म वापस येईल, नक्कीच येईल. आधी तुम्हाला महाराष्ट्राचे सगळ्यात टॉपचे बैल आहेत, एक महाराष्ट्राचे नामांकित बैल आहे, मोठ्या लक्ष असतील छोट्या लक्ष असतील, त्यांच्या सुद्धा जीवनामध्ये असा संघर्ष कधी कधी आला असेल, आपण बघितला नाहीये, परंतु जुने जाणती लोक असतात. परंतु असो, शेवटी या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूरचं कमबॅक हे व्हायलाच पाहिजे, कारण की घोटचा सर्जा जो आहे तो सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. या या बैलगाडा क्षेत्रामधील एक नंबर वन असा बैल आहे की त्याला बैल पुरत नाही, कितीही टॉपचा असू द्या, कितीही तो त्याला वडून वडत म्हणजे त्याला पुढं देतो, पुढंच असतं त्याचं तोंड सदा सदा नका कदा, म्हणजे निकालावेळेस ज्यावेळेस निकाल घेतोय बैल त्यावेळेस तुम्ही बघायचं तोंड पुढं सर्जाचंच असतं घोटच्या. म्हणून म्हणतोय हा घोटचा सर्जाला खूप स्पीड आहे. नक्कीच ही महाराष्ट्राची ए वन जोडी आणि या गाडीवरती बबलू चाचा बसतील की काय, आणि नक्की संबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे. बघूया आता पाच तारखेलाच समजेल बकासूरचा तो पैरा. आणि एका आणखी एका पैऱ्याची चर्चा चालू आहे, ती पैची तो पैरा म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचा लाडका असा हा पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जाचा चालू आहे, कारण की सगळ्या तुम्हाला माहितीच आहे सर्जाचा एक या बैलगाडा क्षेत्रामध्ये आता एक जुनी आणि जाणती बैल आहेत, ती थोडीशी गावठी जातीची आहेत, ती थोडीशी बघा तुम्ही <clears throat> टिकून पळतात. तशी मैसुरी जातीची बैल थोडीशी पळत नाहीत, थोडीशी गॅपने पळतात, परंतु हा सर्जा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय तो खिलार जातीचा आहे, आणखीच <clears throat> Dhangari खिलार जातीचा आहे. आणि नक्कीच हा बैल सबंध महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतो दोनशे फुटात. आणि नक्कीच या बैलाचं वर्ष वर्चस्व जाईल त्या मैदानामध्ये राहिलेलंच आहे. निमसोडचं मैदान त्याचं आवडतं मैदान आहे आपल्या सर्जाचं वेगाच्या, आणि नक्कीच बुलढाणाच्या बाब्यासोबत त्यानं खूप सारे विक्रम केलेत आणि नक्कीच त्याचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा त्याचा सर्जाचा गुरुच आहे. आणि नक्कीच बघूया पाच तारखेच्या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा बकासूर सोबत पळतोय की काय, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ही जोडी खूप पळते आणि जाईल त्या मैदानामध्ये या जोडीनं कमाल ही केलेलीच आहे. आणि एकदा थार पण जिंकलेली आहे या जोडीनं. आता थार कुठे जिंकली सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. ते मैदान सांगाय नको, तुम्हीच सांगा आता. आणि तिथं थार जिंकून सुद्धा थार दिलेली नव्हती, कारण की गाड्यांची नोंद तिथं कमी झालेली. त्याच्यामुळे बघितलं तुम्ही ज्यावेळेस फायनल चालू झाला त्यावेळेस म्हणले थार काय मिळणार नाही, गाड्यांची नोंद कमी आहे. बरं असू द्या चला, परंतु मैदान जे आहे ते एक टॉपचं मैदान होते निमसोडचं आणि नक्कीच ती फाटीसुद्धा तिथं पळण्यासाठी चांगलीच आहे बैलांना. आणि नक्कीच महाराष्ट्रातून खूप सारे छत्रपती संभाजीनगरचे बैलंसुद्धा आलेले आहेत आणि नक्कीच त्या मैदानात पळतील, कारण की त्या दिवशी दोन मैदान आहेत. पुणेमध्ये एक बैल आहे, परंतु तिथं बकासूर कारण पळायचा नाही, कारण की बकासूरचा विश्राम जो आहे तो पाच तारखेलाच आपल्या भागामध्येच होणार आहे, कारण की तिथूनच बकासूरची थोडीशी रंगीत तालीम होईल, कारण की प्रवास खूप राहत राहतोय. त्याच्यामुळे बकासूर आता कशा पद्धतीनं पळतोय पाच तारखेच्या मैदानात बघावं लागेल, कारण की घोटचा सर्जाचं सुद्धा स्पीड खूप आहे आणि बकासूर बकासूर या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे. एक एक महिना काय त्याचा वाईट गेला, अख्ख्या त्यानं दोन ते तीन वर्ष या बैलगाडा क्षेत्रामध्ये गाजवलेत आणि गाजवतं. एका महिन्यानं काही त्याचं अस्तित्व संपत नाही आणि संपणारही नाही आहे. असा हा सगळ्याचा देव या बैलगाडा क्षेत्रातला बकासूर सज्ज झालाय पाच तारखेच्या मैदानासो मैदानाबद्दल. एक घोटचा सर्जा किंवा वेगाचा शेवट सर्जा या दोघांच्या मधीलच पायरा आहे. बघूया काय होतंय. आणखी जर काही बदल झाला तर तुम्हाला नक्कीच सांगू, परंतु हीच जोडी शंभर टक्के सगळीकडे चर्चा चालू आहे, हीच जोडी आहे पळणार आहे, ह्या दोघातील एक बैल पळणार आहे. पण नक्कीच ज्यावेळेस फिक्स होईल त्यावेळेस सांगेन. पण ही होती जोडी. व्हिडिओ कसा आवडला त्याबद्दल सांगा कमेंट्समध्ये. धन्यवाद.